नाश्ता करायला आलोय, बघू शकताय. पारस आहे मी नवनाथ बरोबर आलोय आपल्या, नाही का? नवनाथचा मित्र
ऋषिकेश.
ऋषिकेश उगले. तर या खायला डोसा, तर मस्त आहे डोसा नाही का, सांबर पण चांगला आहे. तर बघणाऱ्यांना बघू शकता संभाजीनगर मधला आपल्याला दुसरा दिवस आहे आज आणि आपण आज चाललोय वेरुळची लेणी बघायला. आणि त्याच्या आधी संभाजीनगरचा स्पेशल चहा, बर बरकत की चाय पीने के लिए जा रहे हैं अपन.
कच्ची चाय स्पेशल आपल्या औरंगाबादची संभाजीनगर.
तो क्या बोल रहा है अनुकूल?
तर भाऊ आपले आले होते ना एक, आता भाऊला आपल्याला बरकतची चहा पाहतो आपण स्पेशल आपल्या छत्रपती संभाजीनगरची. तर जाऊ आपण चहा प्यायला, भाऊ आपण.
ओके. आणि ड्रेसिंग चेक करा, ड्रेसिंग कशी मारली बघू शकताय, चंदीगड पॅटर्न. तर चहा एवढा भारी होता, संपल्यावर लक्षात आलं व्लॉग बनवायचा. तर जाऊया आता. ओके, एक नंबर चहा लागला.
चहा एक नंबर.
बघणाऱ्यांना बघू शकता दौलताबादचा किल्ला, तर शिवाजी महाराजांचा किल्ला आहे हा. तर व्ह्यू बघू शकता ना का तुम्ही, झूम करून दाखव भाऊ. तर बघू शकताय अंकुल फॅमिलीचा फोटो काढायला लागलाय. फोटोग्राफर के पास कॅमेरा आ ही जाता है या. तर बघू शकताय आलोय आपण आणि बारकाईनं बघा तुम्ही. रावस विषय, खरंच रावस विषय. गोमिल कोणता रा आतमध्ये, हरवल म्हणतो आतमध्ये कोणता. तर मस्त विषय बघू शकताय, खूप युनिक असं कोरीव काम आहे. कधी आला तर या संभाजीनगरमध्ये. ओके, तर झालंय आपलं क्लेवेजेस बघून. तर जेवढं बघेल तेवढं कमी आहे, मस्त वाटलं. तर जाऊया आता आपण कुठं,
हा, बीबीच मकबरा.
बीबी का मकबरामध्ये. तर भेटू तिथं. ओके. मोसंबी ज्यूस. बोकड बघा कसला आहे, कसं आहे वातावरण. तर मोसम मस्ताना झालाय आणि कणीस खायला थांबलोय आपण. आणि व्ह्यू बघू शकता नाही का, वल्ल खजूर बघू शकताय. पण मला का नाद लागा लागला हे असं, हे बघू शकताय ते बघू शकताय. त्यांनी काय बघणाऱ्यांनी कधी काय बघितलं नसेल का? असू द्या, माझं दाखवायचं काम आहे, तुमचं बघायचं काम आहे. बघणाऱ्यांना बघू शकता, नसेल तर मग बघू नाही शकत. ओके.
<laughs> बघू नाही शकत.
<laughs> तर बघू शकताय पावसा पाण्याचा दिवस आहे म्हणल्यावर आपण कपडे घाण न करता कसं सर्वाईव्ह करू शकतोय. तर नजर लागली कुणाची तर आपल्याला. बरं ड्रिप मध्ये गेलतो आपण ले, तर जायचं का नाही बीबी का मग बरं मध्ये? नको म्हणतोय, नेक्स्ट टाइम आल्यावर जाऊया.
हा, वैसे बोलते थे नेक्स्ट टाइम बचेंगे, कुछ विषय नाही.
तर आलोय कपडे बदलून आपण. काय देत आहे आपल्याला स्पेशल?
पाणीपुरी, सुकी पाणीपुरी, मसाला वाली.
ओके. बटाटा टाकले बघू शकता, बटाटा. तिकड पाणीपुरी एवढी बेकार दिली, अजून तिकट लागायला लागली. ही सुकी मसाला पुरी. तर हवा करतोय तू, तिकडे येतोय आमच्या सांगोल्याकडे येतोय. तर बघणाऱ्यांना बघू शकता, काल वांग्याची भाजी लय आवडलेली म्हणून आज आज लाल मसाल्याची खाल्ली खातोय. आणि डाळ तडकाने जिरा राईस पण आहे सोबत. तर टेस्ट एक नंबर आहे. आणि मागच्या वेळेस सांगोल्याला जाताना
डरने वाटत नाही.
ज्या हॉटेलमध्ये जेवलेलो त्याच हॉटेलमध्ये आता जेवायला लागलोय. तर टेस्ट मस्त आहे. ओके.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, बीडमध्ये थांबलोय. तर एक फ्रेम घेतली, बघू शकताय. ओके, चला आता भेटू सांगोल्यात. चला आता बाय बाय, टाटा. ओके.